जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सासवड येथे श्री गणेश जन्मोत्सव निमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे सासवड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंदकेसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला बकासूरच्या नक्की काय प्रकार घडला, ते नक्की निकाल कोणाला दिला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे सासवड मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरची व सोनाई गार्डनच्या चंदरची गाडी ही सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व चंदर सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक आठचा फेरा सुटला. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व चंदरची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. या सेमी क्रमांक आठमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्यामध्येच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या व तास क्रमांक दोनमध्ये पाहिलेल्या गाडीमध्ये जबरदस्त अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल पेंडिंग ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, नक्की निकाल कोणाला दिला आहे ते आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघूया.
आठचा सेमी आठचा निकाल. सेमी फायनल आठ मध्ये जो निकाल दिला होता तो निकाल कॅन्सल केला जातोय आणि सेमी फायनल आठ मध्ये तास क्रमांक तीन मधून पळालेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल चढ तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय होईल गाडी मालकाचं चालकाचं.
तर मित्रांनो, या सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमधून पाहिलेली गाडी तोंडावरती फॉल झाली होती आणि त्यामुळे बकासूरच्या गाडीला निकाल देण्यात आला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व सोनाई गार्डनचा चंदर फायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटू असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.